वाशिम जिल्ह्यातील सावरगाव कान्होबा येथील कानिफनाथांचे अद्भुत मंदिर आहे. हे मंदिर उंच टेकडीवर असून इसवी सन 6व्या शतकातील असावे असे गावातील लोकांची धारणा आहे. या मंदिरात नाथ संप्रदाय हे मंदिर नवनाथ संप्रदायापैकी एक कानिफनाथाचे मंदिर असल्याने फार महत्त्व आहे. फाल्गुन शुद्ध एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सावरगाव येथे यात्रेला सुरुवात होते. होळी पौर्णिमेच्या दिवशी नगर जिल्ह्यातील मढी येथे यात्रेला सुरुवात होते आणि त्याच दिवशी या मंदिरात सकाळच्या सुमारास सूर्यकिरण जणू कानिफनाथांचे दर्शन घेण्यासाठी येतात असे अद्भुत दृश्य पाहायला मिळते. हे पाहण्यासाठी भाविकांची मात्र मोठी गर्दी होते. सूर्यकिरण सकाळी 6:38 ते 6:48 या दरम्यान गर्भगृहात प्रवेश करताना पाहता येते आणि बाजूला असलेल्या दीपमाळेवर काही काळ सूर्य थांबल्यासारखेही दिसते. जणू सकाळी सूर्य दीपमाळेवर येऊन दिवा लावून जातो आणि कानिफनाथांच्या दरबारात नतमस्तक होतो असे विहंगम दृश्य पाहायला मिळते.
इथं कानिफनाथाच्या दर्शनासाठी इथं आलेले आहे. तुम्ही काही साकडं घातलं असेल किंवा काही नियोजन असेल आणि वेळोवेळी इथं जत्रा फार मोठी भरते आणि कानिफनाथाचं मोठं ठाणं इथं आहे, जे माहूरशी, कारंजा शहराशी आणि मैयरशी निगडीत आहे आणि मढीशी निगडीत आहे. काय म्हणाल, काय मागितलं तुम्ही किंवा काय तुम्ही कशासाठी आले?
चैतन्य कानिफनाथ महाराजांना वंदन करतो. या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात दरवर्षीप्रमाणे मोठा उत्सव कानिफनाथ महाराजाचा या ठिकाणी उत्सव साजरा होत असतो. आज मोठ्या संख्येनं भाविक भक्त या ठिकाणी आल्यानंतर पाहिल्यानंतर याच्यापूर्वीसुद्धा मी दर्शनासाठी एक वेळा येऊन गेलो होतो आणि आज महाराजांना ज्या ठिकाणी वंदन केल्यानंतर एवढीच मागणी केली, या भागातील शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य जनतेवर महाराजांचा, कानिफनाथ महाराजांचा आशीर्वाद आहेच, पण पुनश्च या सर्व मंडळीवर आशीर्वाद राहो आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा विजयी झाल्यानंतर या ठिकाणी कानिफनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी मी या ठिकाणी येणार आहे आणि त्याचा आशीर्वाद निश्चितच माझं सुद्धा कुलदैवत कानिफनाथ महाराजच आहे, त्याच्यामुळं निश्चितच मला आशीर्वाद मिळेल यात मला सांगतो.
मी वाशिम जिल्ह्याची जिल्हा सेवा अधिकारी, गुरुदेव सेवा मंडळाची वाशिम जिल्ह्याची जिल्हा सेवा अधिकारी आहे. मी बरेच वर्ष 10-15 वर्षापासून येथे येत आहे. यावेळेस इथं आल्याबद्दल मला माझ्या आत्म्याला खूप समाधान मिळालं, जेणेकरून हे मंदिराचं सौंदर्यकरण हे माझ्या मनाला खूपच आवडलं. त्याबद्दल पूर्ण संस्थानशी मी खूप आभारी आहे आणि हे कानिफनाथ माझं कुळदैवत आहे आणि इथं सुधारणा पाहून त्यांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विजापूरहून आलो, अकोला जिल्हा. कानिफनाथ महाराजवर श्रद्धा आहे. आम्ही बरेच म्हणजे इथं मामाचं गाव आहे आमच्या गिंबा, त्यासाठीच आलेलो आहोत. साकडं घातलेलं नाही, आमच्या मामाचं कुळदैवत आहे.
तर ते त्यांच्यासोबत येत असतो आम्ही लहानपणापासून.
मी राम वाघमारे, वाशिम जिल्ह्यातून अवघ्या 15 वर्षापासून इथं देवाचं दर्शन घेत आहे. कानिफनाथ महाराज संस्थान आहे. असं जुनं मंदिर होतं, आता खूप सुधारणा झाली, व्यवस्था खूप झाली, महाप्रसादाची व्यवस्था आहे. भक्ती भावाने जे समुदाय लोटलेला आहे त्यांची व्यवस्था अतिशय छान प्रकारे इथली कमिटी करत आहे आणि सर्वांची पाण्याची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे, सावलीची मंडप टाकून व्यवस्था देखील केलेली आहे. तरी या कमिटीचे मी मनापासून आभार मानतो, कारण याने खूप छान प्रकारे ही व्यवस्था केलेली आहे.
हजारो भाविक कानिफनाथांचे दर्शन घेण्यासाठी येतात. तसेच यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात येते. या मंदिराभोवती जंगल असून मंदिराला लागूनच छोटेसे धरण आहे. या मंदिरात मूर्ती नसून कानिफनाथांचे दगडामध्ये कोरीव आणि सुंदर प्रतिमा आहे. ही प्रतिमा जुन्या काळातील असून दगडावरील कोरीव आणि देखणी नक्षी काम करून साकारलेली आहे. हे मंदिर कोणी बांधले आणि कधी बांधले हा मात्र संशोधनाचा विषय आहे. हे मंदिर मात्र हेमाडपंथी शैलीत बांधले असावे असे भक्तांचे मत आहे. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.